लाडकी बहीण योजनेची KYC तुम्ही मोबाईलमधून तेही एका मिनिटाच्या आत कशी करायची, A to Z live process दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर का KYC केली नाही तर तुमचे 1500 रुपये येणं बंद होऊन जाईल आणि KYC व्यवस्थित केली नाही, चुकीची माहिती भरली तरी तुमचे 1500 रुपये येणं बंद होऊन जाईल. त्यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा आहे, काळजीपूर्वक ऐकायचं आहे, पाहायचं आहे. तर KYC कशी करायची पाहूया. स्क्रीनवरती पाहू शकता. तर तुम्हाला यायचं आहे ladkibahin.maharashtra.gov.in ही महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजनेची अधिकृत वेबसाईट आहे. स्क्रीनवरती असं बॅनर दिसेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. असं बॅनर ओपन होईल, म्हणजे नवीन पेज ओपन होईल. लाभार्थी आधार क्रमांक, आता लाभार्थी कोण आहे? लाभार्थी आपली लाडकी बहीण आहे, तर त्या महिलेने त्यांचा आधार नंबर टाकायचा आहे. कॅप्चा, आता कॅप्चा कोणता आहे? हा कॅप्चा आहे. तर कॅप्चा अशा प्रकारे येते, जसं 56 28 93 आहे. तुम्ही जेव्हा भरणार तेव्हा वेगळा नंबर असेल. मी सहमत आहे यावर क्लिक करा आणि OTP पाठवा यावर क्लिक करायचंय. तर मी आधार नंबर टाकलेला आहे, कॅप्चा व्यवस्थित टाकला, मी सहमत आहे हे पण चेक केलं, कारण क्रॉस चेक करून घ्यायचं आहे. आणि OTP पाठवा यावर क्लिक करा. स्क्रीनवरती पाहू शकता येथे OTP successfully send झालेला आहे. आणि याचं रिझन काय आहे, तर मी रात्री व्हिडिओ शूट करत आहे. रात्रीचे किती वाजलेले आहेत? 2:30 वाजलेले आहेत आणि मी तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करतोय. तर तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक 6 अंकी OTP गेला असेल, जसं की मी आता OTP टाकतोय. तर हा 6 अंकी OTP कोणाच्या नंबरवरती गेला असेल? आता ज्याचा आधार नंबर आपण टाकला, लाभार्थी महिलेच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती OTP गेला असेल, तो OTP टाका आणि सबमिट करा या बटनावर क्लिक करायचंय. तर येथे पाहू शकता eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे नवीन पेज ओपन झालेलं आहे. सारखं हे पाहायला आपल्याला सारखं दिसेल, पण येथे बघा वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर. आता ज्या महिला अविवाहित असतील, मुली असतील, तर त्यांनी वडिलांचा नंबर टाका. ज्यांचा घटस्फोट झाला असेल तर त्यांनी वडिलांचा नंबर टाका आणि पतीचा नंबर कोणी टाकायचा आहे, ज्या महिलांचं लग्न झालं असेल त्यांनी टाका. आता अजून अशा काही महिला आहेत की ज्यांचं लग्नाआधी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि आता लग्न झालेलं आहे, मग त्यांनी सुद्धा पतीचा नंबर टाकायचा. ही गोष्ट लक्षात ठेवा. जसं की मी या ठिकाणी आता आधार नंबर टाकतोय. आता वडिलांचा, पतीचा ही गोष्ट तुम्हाला मी समजून दिलेली आहे आणि खूप साऱ्या कमेंट्स मला याबद्दलच आधी पण येत आहेत, पतीचा टाकायचा की वडिलांचा टाकायचा. तर याबद्दल मी एक सेपरेट आणि डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे या व्हिडिओच्या नंतर.
ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि KYC करण्यामध्ये घाई गर्दी करू नका, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर येथे आधार नंबर टाकला, कॅप्चा टाकला आणि मी सहमत आहे यावर मी क्लिक केलं. परत OTP पाठवा यावर क्लिक करायचं आहे. तर येथे इनव्हॅलिड आधार नंबर म्हणत आहे, I think काहीतरी चुकलं असेल. तर एकदा मी आधार नंबर चेक करून घेतो. असा एरर मला येतो याचा अर्थ तुम्हाला सुद्धा येऊ शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि व्यवस्थितरित्या जो नंबर आहे तर तो टाकायचा आहे. आणि जर का तुम्ही चुकीची माहिती भरली तर तुमचे पैसे येणं बंद होऊ शकतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर मी सर्व माहिती एकदा व्यवस्थित भरली, OTP पाठवा यावर क्लिक केलं आणि पाहू शकता OTP successfully send झालेला आहे. आता OTP send झाला. आता OTP कोणाच्या नंबरवरती गेला असेल, जो तुम्ही पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर टाकलेला आहे त्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती हा OTP गेला असेल आणि तो OTP तुम्हाला टाकायचा आहे. 6 अंकी OTP असेल. जर का तुम्ही दिवसा फॉर्म भरत असाल किंवा KYC करत असाल तर OTP यायला अडचण येऊ शकते. मी रात्री तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर येथे सबमिट करा या बटनावर मी क्लिक केलेला आहे आणि येथे पाहू शकता वडिलांचं पतीचं नाव, ज्याचाही आधार नंबर टाकला असेल त्याचं नाव तुम्हाला पाहायला भेटून जाईल. येथे जात प्रवर्ग, आता येथे तुमची कोणती कॅटेगरी आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी मराठीमध्ये दिलेलं आहे, तुम्हाला मराठीत समजत असेल तर चांगली गोष्ट, नाही समजत असेल तर बाजूला स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता मी OBC, VJ, NT, SBC याला मराठीमध्ये काय म्हटलं जातं तो चार्ट दिलेला आहे. तो चार्ट तुम्ही पाहायचा आहे आणि त्या पद्धतीने तुमची जी काही कॅटेगरी असेल ती कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. जसं की या ठिकाणी पाहू शकता मी VNTB category select केलेला आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची. त्यानंतर 1 नंबरचा पर्याय आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती, निवृत्ती वेतन घेत नाही, म्हणजे यापैकी कुठलाही लाभ घेत नाही तर या ठिकाणी तुम्हाला होय करायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ही पात्रता ठरवली जात आहे. त्यानंतर 2 नंबरचा पर्याय आहे, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला होय हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. आणि हे दोघी पर्याय ठरवतात की तुम्ही योजनेसाठी पात्र आहात की पात्र नाहीत. त्यानंतर जर का तुम्ही फक्त लाभ घेण्यासाठी येथे होय करून दिलं तर खाली येथे बघा टिक करायला सांगितलं जात आहे. उपरोक्त क्रमांक 1 व 2 मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळून आल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कार्यवाहीस पात्र राहील. त्यामुळे लक्षात ठेवा, हे दोघी पर्याय व्यवस्थित चेक करा. तुमच्या कुटुंबात असं काही घडत नाहीये ना तरच होय करा.
त्यानंतर सबमिट करा यावर क्लिक करा आणि स्क्रीनवरती पाहू शकता, तुमची जी eKYC आहे तर ती पूर्ण झालेली आहे. तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे आणि ही होती KYC करण्याची प्रोसेस. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल आणि सर्व गोष्टी कळाल्या असतील तर चांगली गोष्ट आणि तुमचे आभार, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि असेच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशा एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.